नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे एकदम मऊ लुसलुशीत चपाती बनवण्याची रेसिपी. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी एक सिक्रेट पदार्थ आपण टाकणार आहोत. हे पहा, पिठामध्ये तेल गरम करून टाकायचं, त्यामुळे चपाती मऊ लुसलुशीत होते आणि खूप वेळ तशीच मऊ राहते. आणि परतदार चपाती बनवण्यासाठी पण हे खूप छान तेलाचा वापर होतो. त्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, थोडंसं मीठ टाकायचं. मिक्स केल्याच्या नंतर चुरून घ्यायचं. चुरून घेतल्याच्या नंतर सुती कॉटनचा कपडा टाकून झाकून ठेवायचं 5 मिनिट. हे पहा, त्याच्यानंतर असं थोडंसं मऊ करून घ्यायचं. यामुळे आपली चपाती खूप छान मऊ होते आणि खूप वेळ टिकून राहते. मऊपणा तसंच राहतो. आपण उंडा कसाही भरला तर चालतं, त्याचं काही नाही, पण पिठामध्ये तेल टाकून पीठ चुरल्याने एकदम परतदार चपाती बनते. हे पहा, मी उंडा भरून घेत आहे. चपाती मऊ होण्यासाठी मी तुम्हाला काही टिप्स सांगणार आहे. त्यासाठी काय करायचं, पीठ चुरून झाल्याच्या नंतर पिठामध्ये सुती कपडा टाकून झाकून ठेवायचं, थोडासा ओला करून. नंबर 2, चपाती लाटून लई वेळ ठेवायची नाही. लाटल्याच्या नंतर लगेच तव्यावर टाकायची आणि तवा गॅसचा फ्लेम जास्त ठेवायचा, कमी करायचा नाही. हे पहा, मी चपाती लाटून घेत आहे. मी तवा गरम करायला ठेवला होता. हे पहा, त्यानंतर अशी चपाती टाकून द्यायची. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. हे पहा, आपली चपाती फुगत आहे. पहिली चपाती आहे तरी पण फुगत आहे. अशाच प्रकारे सर्व चपात्या करून घ्यायच्या. 4-5 दिवस चपाती तशीच मऊ लुसलुशीत राहते. तुम्ही ही ट्रिक नक्की वापरा. हे पहा, छोटंसं छिद्र पडलं आहे, वाफ निघत आहे, तरी पण चपाती फुगत आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खा प्या, एन्जॉय करा. अशाच प्रकारे सर्व चपात्या मी करून घेत आहे.